महाराष्ट्र राज्यातल्या ग्रामपंचायतीच्या कामगार सेनेच्या वतीने आज राज्यभरातल्या कामगारांचं आंग- आंदोलन करत असताना जिल्ह्यात आज जळगावमध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. दुर्दैवी असं वाटतं की पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून विकास गाव पातळीवर पोहोचला पाहिजे या भावनेने केंद्र विकेंद्रीकरण त्या ठिकाणी संस्थेचं झालं आणि पंचायत राजची स्थापना झाली. परंतु या पंचायत राजला पूर्ण हरताळ फासण्याचं काम मंत्री महोदय गिरीश महाजनांच्या जिल्ह्यामध्ये होताना दिसतंय आणि म्हणून याचा निषेध करत राज्यातले साठ हजारपेक्षा जास्त कर्मचारी, जिल्ह्यातले त्या ठिकाणी हजारो कर्मचारी आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. आणि म्हणून आज या कर्मचाऱ्यांच्या मंत्री महोदय गिरीश महाजनांनी एकही बैठकीला स्वतः उपस्थित राहून यांचे प्रश्न समजून घेतले नाही, याचं दुःख त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून सेवा सदनमध्ये राहून नाव सेवा आणि मेवा करायला वेळ, पण सेवाचे कामं करायला वेळ नाही, हे दुर्दैव त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे अत्यंत छोटे छोटे प्रश्न, अगदी त्यांचा हक्काचा पगार त्यांना मिळत नाहीये, वसुली करून तुमचा पगार घ्या, वसुलीचं धोरण नाही, त्या ठिकाणी एकाला अंगाशी दुसऱ्याला जांगाशी असे प्रकार आहे. आणि मग कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी भविष्य निर्वाह निधीचं नियोजन नाही, ना विम्याचं कवच नाही, ना त्या ठिकाणी त्यांच्या सेवा पुस्तिकेचं नियमन नाही आणि या ठिकाणी वाऱ्यावर या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सोडलेलं त्या ठिकाणी आज लक्षामध्ये येतं. आणि म्हणून आमची मागणी त्या ठिकाणी आहे की ज्याचं धोरण आहे, ज्याचं ऑलरेडी पॉलिसी आणि त्या ठिकाणी रूल्स रेग्युलेशन क्लिअर आहेत, अंमलबजावणी तर करा. आम्ही म्हणत नाही की आकृतीबंध तात्काळ तयार करा, आम्ही म्हणत नाही की तात्काळ पन्नास टक्के अट शिथिल करा. आणि म्हणून आज जो कर्मचारी पंतप्रधान आवास योजनेचे ड पत्रक करायला आमचा कर्मचारी लागतो, लाडकी बहिणीच्या गर्दी करायला बहिणींना जमवायला आमचा कर्मचारी लागतो, मात्र त्याच्या न्याय द्यायला तुम्हाला वेळ मिळत नाही, हा खेद त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आज जिल्हा परिषद C O, deputy C O यांनी नऊच्या नऊ मुद्द्यावर तात्काळ संबंधित विभागाला, अधिकाऱ्यांना कार्यवाही करून पंधरा दिवसात सर्व ज्या बाबीचं धोरण आहे त्या करण्याचा आज लेखी पत्र देण्याचं मान्य त्या ठिकाणी केलं आहे. त्यामुळे अभ्यासपूर्ण संघटनेचे जे नेते राज्याचे, जिल्ह्याचे आणि तालुक्याचे यांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे. त्यामध्ये कार्यकर्ता या नात्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आम्ही सर्व पदाधिकारी नेते आज यांना पाठिंबा देऊन त्यांच्या आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहोत. त्यामुळे मला आता या माध्यमातून इशारा द्यायचा आहे, गिरीश महाजन साहेब, किमान ग्रामविकास खातं घेताना तुमच्या आमदारांना मूलभूत सुविधेच्या माध्यमातून मेवा देण्याचं जे काम सुरू आहे, अरे तुम्ही शंभर शंभर कोटी रुपये देतायत, किमान दोन दोन कोटी रुपये जरी कमी देऊन या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या असत्या तर आनंद झाला असता. पण तुमच्या टक्केवारीसाठी तुम्हाला वेळ आहेस आणि इकडे यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, याचा खेद त्या ठिकाणी वाटतो. दुसरा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा मुलगा म्हणून चाळीसगावच्या आमदारांनी यांच्या भावनेशी खेळायचं काम केलं, राज्यभरातल्या संघटनेचे सत्कार घेतले, मात्र पाच वर्षात यांच्यासाठी प्रामुख्याने वेळ देऊन मागण्या मान्य करण्यासाठी त्यांना वेळ मिळाला नाही. आणि म्हणून या कर्मचाऱ्यांनी भाजपाच्या या मंत्र्यांचा, या सरकारचा निषेध करत आमच्या मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा खुर्च्या खाली करा या पद्धतीचं आंदोलन आज सुरू केलं आहे.
पस्तीस वर्षापासून काम करणारे दिलीप खोडके हे राष्ट्रवादीच्या वाटेवर आहे. थेट गिरीश महाजनांच्या विरोधात ते निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी आहे. काय सांगाल?
नाही, खरं तर हा दिलीप खोडपे सर, मला आठवतं मी तेरा वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष होते. जेव्हा तीस तीस पस्तीस वर्ष काम केलेला कार्यकर्ता दुरावतो, जेव्हा तो दुखावतो, तो सांगतो की पद्धत बदलली आहे. आणि खरं आहे की भाजपा पूर्वीसारखी राहिली नाही, नेशन फर्स्टवाली आता पहिले मी म्हणायला लागलेली आहे. त्यामुळे अटलजी आडवाणींची, मुंडे महाजनांची भाजपा राहिली नाही आहे आणि म्हणून भाजपाला उतरती कळा लागलेली आहे. आणि म्हणून या पद्धतीने लाडक्या बहिणींना फसवायचं काम, त्या पद्धतीने लाडका भाऊ, तीर्थक्षेत्र ज्या मागितले नाही त्या योजना द्यायच्या आणि ज्यांना गरज आहे त्यांना त्या ठिकाणी आक्रोश करायला लावतात. अशा पद्धतीने अंधाधुंद वाऱ्यावर सोडून राज्याचं त्या ठिकाणी दिवाळखोरीत नेण्याचं काम सुरू आहे. या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.